बाहेरून असं बोलते, मरू दे, बोलू दे. मी ना आज ना जातच नाही, मरू दे, कारण काम नाही करत.
तू जरा डोक्यात कमी बिमी का जरा?
आता काय झालं?
हा, तो बाप येऊन काम करायचा का रानात जाऊन? हा, इथं घरात बसले डायरेक्ट येऊन.
बापावर जाऊ नका बरं का, तुम्हाला मी सांगते.
हा.
बापावर जाऊ नका, तुम्हाला सांगते.
नाही, काम कोण करायचंय मग?
काम कोणी करायचं म्हणजे?
तू का बरं का बरं, घरात काय येऊन बसली?
सगळं मीच काम करायचं का?
हा.
झालं माझं काम, मग बसली घरात.
झालं इथलं संपलं की झालं का लगेच सगळं?
हा, मग काय काम करायचे?
मला वाटतं खायला तर घरूनच येत असणार आहे तिकडून.
हा, येतं ना.
हा.
येतं.
हा, तेच म्हणलं, तुझे कामात आले तुला लगेच घरात येऊन बसली, खायला तिकडूनच येत असणार आहे. काय झालं तुला?
काय झालं म्हणजे तुम्ही स्वतःला विचारा ना काय झालं.
अरे स्वतःला विचार, मला कामात लक्ष आहे, तुझ्याकडे लक्ष द्यायला तुला आहे का टाइम तेवढा?
टाइम तेवढा तुम्हाला काही नाही, खर्च किंमतच नाही राहिली बरं बायकोची.
कोणाची? आणि मग कोणाची किंमत आहे?
मला काय माहिती.
सगळं तर तुझ्यासाठी आहे, अजून काय कमी पडलं? मी तेच म्हणलं, काय कमी पडलं तुला नेमकं?
कमी पडलं तुम्हाला तेवढंच फक्त बोलायचं, काय कमी पडलं आणि काय नाही.
अरे काय झालं सांग बाबा नीट. हा, हे काय भानगड आहे नेमकं तुझी?
काय नाही झालं. तुम्हाला एकदा सांगितले ना मी.
काय माझ्याकडे बघून बोल की. मग काय सांगितलंय?
तुमचं लई हे राहतं बाबा, छोट्या छोट्या गोष्टी नाही चिडायचं बिडायचं. आणि तो जेव्हा तुम्ही चिडता तेव्हा मी लगेच तुम्हाला म्हणविते, आणि जेव्हा मी चिडते तेव्हा तेव्हा काय फक्त मला विचारतं काय नाही काय नाही, निघ बाहेर आणि कर काम. याच कुठं असतं का हो?
अरे चिडाय झालंय काय तुला नेमकं?
मला नाही चिडायला, तुम्हाला झालंय, तुम्ही माझ्यावर चिडताय.
मी नाही चिडत तुझ्यावर.
एवढं बोललं की झालं तुमचं चिडायचं नाही.
बाय, मी बाहेरून काम सोडून आलो तुझ्याकडे विचारायला, भाऊ काय झालंय नेमकं तुला?
काय झालं तुम्हाला नेमकं?
हा.
हे बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगते, मी तुम्हाला म्हणले होतं ना मला आयफोन घ्यायचा आहे, मला पाहिजे म्हणजे पाहिजेच.
काय घ्यायचं आहे?
आयफोन पाहिजे.
कसला असतो आयफोन?
कसला असतो म्हणजे?
हा.
तुमच्या बरं आयफोन आहे.
अरे मग मला कामाला लागतो तू काय रे?
मग मला पण लागतो, मला व्हिडिओ बनवायला आवडतात.
बनव मग माझाच घेऊन.
मला नाही आवडत तुमचा मोबाईल घेऊन तुम्ही कुठे जातात, इकडे हिंड तिकडे हिंड, तुमच्या मागे हिंडत बसायचं का मोबाईलसाठी?
अरे वा, तू दिवस राहतो आता व्हिडिओच काढणार आहे बाकीचे कामं सोडून.
मग काढते ना मी चांगली, त्याच्यात फोटो बिटो येतात जरा आयफोन मध्ये. माझा मोबाईल फुटलाय तो, किती दिवस झाले अहो, माझ्या घरच्यांना बोलले नाही मी फोन. <laughs> बघताय काही तुम्हाला एवढंच आहे, मी थोडं काय बोला, तुम्हाला माझ्या बोलण्याचं लक्षच नाही. जाऊ दे, मला नाही माहिती, मला आयफोन पाहिजे.
नाही, आता लय चांगलं सांगायला लागतो, घरच्यांबरोबर बोलणार नाही झालं तुझ्या. दिवस रात दिवस रात आईला फोन चालू असतो, ते काय मला माहितच नाही जसं काय.
हा, मग कधी होतं? किती खोटं बोलताय तुम्ही.
मी खोटं बोलतोय?
नाही नाही नाही, तुम्ही कशाला खोटं बोलते? खोटं नाही, मीच बोलते.
वा, हे मान्य केलं लय झालं माझ्यासाठी.
गप्प हो तुम्ही, मला माहित नाही, मला आयफोन पाहिजे म्हणजे पाहिजे ना.
बर बर, घेऊ घेऊ.
कधी घेऊ?
घेऊ 2-4 महिन्यांनी, काय त्याला.
2-4 महिन्यांनी?
मग?
आणि तोपर्यंत मी बिना मोबाईलचे राहू का? अहो हाय ते डबल तुम्हाला म्हणलं नीट करून आणा, तुम्हाला नीट करून आणता येईना.
जाऊ दे, असं बी काय कशाला लागतोय तेव्हा.
मी एक काम करा, तुमचा मोबाईल मला द्या, तुम्ही बिना मोबाईलचं राहा.
हा बरं देतो.
हा मग ठीक आहे, चला.
हा जा, चल जा बाहेर तू काम करायला.
मी का करू काम? माझ झाले बाहेरचे काम सगळे.
एक काम कर, ब्लँकेट घेऊन झोप. तेवढं तर काम करशील का? तेवढं बी नाही यायचं.
नाही चालेल, ब्लँकेट घेऊन झोपते, जा आता तुम्ही जा जा ना मग.
हा हा. अरे लाच कशी सोडली तुला लगेच?
त्यात काय होतं लाजेचं? नवरा सांगू ते चांगलं झोपतो, नवऱ्याचं ऐकायचं काम नको.
नाही नाही, ऐक ऐक, झोप.
मग
हा झोप, घे घे ब्लँकेट घेऊन झोप.
झोप ना, मी झोपून का झोपायचं, तुम्ही जा बाहेर.
नाही खरंच डोक्यात कमी राहतो.
बरं.
हाय ना, मान्य कर. हाय ना?
असं काही गोष्टी मान्य करू का मी?
नाही, हाय, जातो मी, झोप.
हा, जा. जा ना.
मंद मंद माणूस, मंद.
असू द्या.
हा.
मंद ना, कोण मंद आहे आणि कोण नाही ना ते चांगलंच माहिती. म्हणे मंद आहे, माझा नवराच मंद. मोठा.